सो मी हे कुळीत घेतलेत आपले अर्धा किलोचे, असे 500-500 ग्रॅमचे आपले दोन होत्या पिशव्या. मी एक पिशवी फोडली आणि ती इथे मी साफ करून घेतले. आणि आज आपण कुळथाची पिठी कशी बनवणार आहे त्याचा व्हिडिओ करणार आहे मी. तर पिठलं किंवा पिठी करून खातात आपल्या मालवणी कोकणी माणसं आहेत ती. तर अशा प्रकारे मी आता भाजून घेणार आहे. आपलं हे लोखंडी तवा आहे, तर असं थोडं बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. पूर्ण बारीक गॅस आहे, बघताय तुम्ही. तर बारीक गॅसवर भाजून छान मंदपणे याचा भाजतानाच वास यायला सुरुवात होतो. आपले कुळीद आहे ते गावची कुळथाचं पीठ होतं ते संपलं आपलं. तर पिठी तर आम्हाला लागतेच म्हणा, त्यामुळे तर आता घरी एक पॅकेट होतं तर मी एक अजून डीमार्टमधून घेऊन आली कुळीद. आणि हे अशा प्रकारे भाजून घेणार आहे मस्तपैकी. जरा वेळ जास्त लागेल भाजताना आपल्याला, पण बारीक गॅसवरच भाजायचे आहेत. बारीक गॅसवर ते व्यवस्थित आतपर्यंत भाजून येतात. तर आज आपण कुळथाची पिठी बघणार आहे. अशा प्रकारे मी हे सगळे भाजून घेते. मी स्वच्छ साफ केले, त्यात आधी बघितलं काही आहे का आपलं, दगड वगैरे असतात, सेम असतात, त्यामुळे चेक करूनच घ्या. व्यवस्थित बारीक गॅसवर भाजा, थोडा जास्त वेळ लागेल पण खाताना खूप छान लागतात. आणि भाजताना आपण टेस्ट कशी करावी, तर हे काढल्यानंतर थोडे आपण दोन तोंडात घालून बघावे की ते करकरीत लागतात आणि एकसारखा कलर मस्त येतो. तर तुमची पिठी एकदम सुंदर एका कलरने दिसणार. तर जास्त भाजलात तर ते एकदम काळपट पिठी होते, त्यामुळे भाजणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढ्या पद्धतीत काळजीपूर्वक तुम्ही भाजाल तेवढी आपलं पिठी खूप छान चवीला होईल. अशा प्रकारे मी हे सगळे भाजून घेते. हे आहे आणि ते आपलं कुकर चालू आहे, जेवणसुद्धा एक साईडला चालू आहे. मुलं बाहेर खेळत आहेत, थोडं पूजाचा अभ्यास चालू आहे, दोन्ही काम चालू आहे. तर इथे आपले कुळीत भाजून झाले आहेत पहिल्या फेरीचेच. तर असं छानपैकी व्यवस्थित भाजले, मी दोन तोंडात टाकून बघितले, करकरीत व्यवस्थित वाटले मला. तर तुम्हाला पण चेक करायची पद्धत अशी करू शकता तुम्ही, पण एवढ्या लेवलचेच मी भाजून घेणार आहे. आता जास्त भाजवले तर पिठीचा कलर चेंज होईल आपल्या, त्यामुळे काढून घेते.
आपले सेकंड कुळीतसुद्धा भाजत आले छान. आवाज येतो आहे त्याचा, म्हणजे फटफट असं भाजतं ना धान्य तेव्हा ते समजायचं आपलं आतून व्यवस्थित भाजत आलं आहे. तर हे आता मी काढून घेते. ह्याची पिठी सुंदर होते आणि आपल्या कुळदाची आपली ही आमटीसुद्धा छान होते. मी ती पण तुम्हाला दाखवेन करून, खूप सुंदर लागते. आम्ही म्हणजे ताप, सर्दी, खोकला वगैरे असं काही असेल तर कुळदाची आमटी वगैरे करून लोक पितात, कोकणातले लोक असतात ते. मग ती पण छान होते. भिजत टाकायचे, कोंब काढायचे छानपैकी, वाटल्यास कोंब काढा, नाही तर असे भिजत टाकलात तरी छान होते. आणि कुकरला शिजवून घ्यायचे मीठ टाकून. ती पण रेसिपी छान वाटते, तुम्हाला दाखवेन करून एकदा. तर हे आता झाले कुळीत भाजून माझे, हे काढते आणि हा फेरा घालून घेते आता. सो आपले एका पिशवीचे झाले आहेत, हे आता शेवटची आहे. तर हे अशा पद्धतीने आता हे सुद्धा भाजून घेते आणि मी थोडेसे ठेवून घेतलेत म्हणल्याप्रमाणे. तर तुम्हाला त्याची मी आपली कुळदाची आमटी कशी करायची ती पण दाखवेन. तर हे मी एवढे ठेवून दिलेत. तर आधी आता कुळीदच छानपैकी भाजून घेणार आहे आणि पूर्ण गार व्हायला पाहिजे व्यवस्थित असे. मग आपण जाता तर नाही आहे, मी मिक्सरवरतीच हे करणार आहे, कारण याची टरफलं निघायला पाहिजे व्यवस्थित. अशी आसळून आसळून काढावी लागणार आहेत, कारण त्याशिवाय पिठी खूप सुंदर होणार नाही. टरफलं काढावी लागतील व्यवस्थित. भाजली का ती व्यवस्थित मिक्सरला एक फेऱ्यामध्ये हलका फेरा फिरून घेणार आहे, ते दाखवेन तुम्हाला मी. अशा पद्धतीने सगळं भाजून घेते. आमच्याकडे कुळीत वर्षाच्या 12ही महिने असतात आणि आवडीने आम्ही खातो. <laughs> पूजाला तर खूप आवडते कुळदाची पिठी. तर कुळीद हे गरम आहेत, पण आमच्याकडे मे महिन्यात पण आम्ही खातो आवडीने. टेस्ट खूप सुंदर लागते कुळदाची. तर मी अशा पद्धतीने बघताय तुम्ही, एका लेवलने मी भाजलेत, अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे मी सगळे व्यवस्थित. चला मग. सो हे आपले कुळीत थंड झालेत. आता मी मिक्सरला वाटून घेते. फक्त एक फेरा फिरवून घेणार आहे आणि त्याची टरफलं येतील ती आसळून टाकायची, ती मी दाखवते आता तुम्हाला, पुढे कंटिन्यू करेनच.
सो आपले हे कुळीथ छानपैकी भाजून झालेत आणि थंड करत ठेवलेत मी. ते थंड झाल्याशिवाय आपण मिक्सरला लावू शकत नाही, तर थोडे गार होऊ देत. तर मिक्सरला ग्राइंड करेन आणि थोडी टरफलं काढून घेणार आहे आणि आसळून टाकेन, ते मी दाखवेन तुम्हाला. सो हे वेळ होत होता, तर पूजाला भूक लागली आहे, ते दुपारचं जेवण चालू <laughs> करायचं आहे, जेवण खायचं आहे. तर हे गावचं आपलं कुळथाचं पीठ होतं, त्यांच्या मम्मीने दळून दिलं होतं मला, ते थोडंच होतं म्हणून हे घरी करून घेतलं मी आता. तर आम्हाला पिठी लागतेच लागते, आठवड्यातनं 2-3 वेळा होते म्हणा आमची. तर मी हे भरडेन तोपर्यंत हे गार होऊ देत म्हणून मी वेळ होतो आहे, तिला भूक लागली आहे. तर मी हे आपल्या कुळथाच्या पिठीचं पीठ आहे त्याचीच पिठी करून दाखवेन. तर कांदा चिरलेला घेतला आहे, मिरची, आता कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, तर तुम्ही कढीपत्ताही वापरू शकता. तेल घेतलं आहे मी, गरम करत ठेवलं आहे. कांदा घालून घेते. जिरंसुद्धा तुम्ही फोडणीला घालू शकता, जर जिरं अवेलेबल असेल तर. हे बघा, मी जास्त घेतले नाही आहेत, आपले 2 मुठी अशा म्हणजे उंदुलीने घेऊन आपल्या याच्यामध्ये भरले, ते 2च घेतले. सो आता मिक्सरला हलकासा एक फेरा फिरून काढते. सो हे बघा, इतपत मी मिक्सर फिरवलं आहे, अगदी हे केले नाही आहेत, नाहीतर मग त्याचं पीठच तयार होऊन जाईल. हे बघा, मिक्सरच्या कडेला दिसतंय तुम्हाला लागलं आहे ते, म्हणजे एवढ्या प्रमाणानेच आपण मिक्सर फिरवायचं आहे. सो मी आता ताटामध्ये काढते अशा पद्धतीने आणि हे टरफल जे आहे ते आसळून बाहेर काढणार आहे. हे दाखवते मी तुम्हाला व्यवस्थित. सो मी हे बघा अशा पद्धतीने आपलं मस्तपैकी एक फेरा फक्त उलटा फिरवून केला होता मिक्सरचा. तो अशा प्रकारे आपलं त्याचा वरची जी टरफल असते ते आता आसडून मी ह्या ताटामध्ये घेईन. तर थोडं थोडं करून आसडून घेते मी ह्या ताटामध्ये आणि त्याचे जेवढे टरफलं येतील ते आपले आसडून घ्यायचे. जसं पाकडता येत असेल तर तुम्ही सुपामध्ये पण करू शकता, तर माझ्याकडे सूप नाही आहे तर मी आता ताटामध्येच करून घेते. तर थोडं थोडं करून घ्या, जर सूप असेल तर इझी पडेल करायला, ताटामध्ये घेणार असेल तर थोडं हळू करा, कमी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्या मिक्सरला उलटा फेरा फिरवून काढला होता. मिक्सरचे आपले असे 1 2 3 4 असे असतात काउंटिंग. तर आपण जर बारीक आपल्याला हलकं मिक्सर फिरवायचं असेल केव्हाही तर हा उलट्या दिशेने फिरवा की चटकन होतात आणि जेवढं पाहिजे तेवढंच आपल्याला दळून मिळतं. तर अशा प्रकारे मी आता ह्याची भरड काढली आहे, आता आसळून घेते, टरफल वेगळी काढते आणि मस्तपैकी चक्कीवर देऊन दळून आणेन. आणि तर पिठी तर आपली खूप सुंदर होतेच, आमच्याकडे वर्षाच्या 12ही महिने चालते. तर अशा प्रकारे पिठी करून बघा. तर आमच्या घरी अशीच पिठी बनतात आणि आम्ही आवडीने 12ही महिने आमच्याकडे असते.
सो आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर. तर चला तर मग. सो मी हे बघा अशा पद्धतीने आसळलं तर पुढे कोंडा आला आहे त्याचा, टरफलं असतं ते. तर हे आपलं असं बाजूला करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने एक 4-5 वेळा आसळणार आहे, जेणेकरून जेवढी टरफलं असतील तेवढी वेगळी होतील आणि आपला कोंडा काढून टाकू आपण असे. आणि व्यवस्थित आपल्याला असे दाणे सुंदर पिठीसाठी मिळतील, कारण भाजणं खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित. आणि प्लस जातं नसल्याकारणाने मिक्सरवरती सुद्धा दळणं खूप महत्त्वाचं पडतं, की जास्तही फेरा जोरात झालं की त्याचं पीठ होऊ शकतं, काही उपयोग नसतो मग त्याचा. त्यामुळे काळजी घ्या जर मिक्सरमध्ये करणार असाल तर शक्यतो. तर चला तर मग. सो माझ्याकडे जिरं नाही होतं त्यामुळे मी जिरं घातलं नाही आहे. छानपैकी असं कांदा आपला फ्राय होऊ देत, थोडा जास्त करपून नाही घेणार आहे, थोडं हलकासं गुलाबी झालं की घालून घेणार आहे. तर मी आता फोडणीमध्येच मिरची घालते, कारण तिखट एकच मिरची घालणार आहे. जरा तेलामध्ये मुरली की जरा ते तिखटपणा व्यवस्थित लागेल. सो कांदा होऊ दे तोपर्यंत आपण हळद काढून घेते मी. सो आपला कांदा गुलाबी झाला आहे व्यवस्थित. तर आता मी हळद घालून घेते. कोणी मसाल्याचीही करते, मसाल्याची छान लागते असं काय नाही. त्यांच्या मम्मींना मसाल्याची आवडते आमच्याकडे, पण मला मिरचीची आवडते, मिरचीचीही छान होते. तर मी आता एक तांब्या भरून घेतला आहे, एक तांब्याचीच करणार आहे कारण आम्ही दोघीजणी आहे, तिघंजणं जेवू शकतात आरामात. तर या प्रमाणाने मी पाणी घालून घेते. तर अशा पद्धतीने आपण पाणी घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मी 2 चमचे घालून घेणार आहे आता मीठ, कारण माझे चमचे छोटे लहान आहे त्यामुळे. आणि त्या बरणीत बसतील एवढा छोटाच ठेवला आहे मी, मोठा नाही ठेवला आहे. सो आता आपलं कुळथाचं पीठ जे आहे, काही जण आपलं छोट्या टोपामध्ये घेऊन पाणी घालूनसुद्धा आधी मिक्स करून घेतात, ती पण पद्धत होते, पण ती पद्धत मी यांच्या मम्मीकडे बघितली होती. सो अशा पद्धतीने त्या पाण्यामध्येच आपल्या फोडणीच्या ह्याच्यामध्येच घालून घ्यायच्या. मला ही पण प्रोसिजर बरी वाटली आणि तशी पण चांगली वाटते. माझ्या घरी पप्पांकडे अशी करतात की ते टोपामध्ये पाणी घेऊन थोडंसं कुळथाचं पीठ आपलं मिक्स करायचं आणि मग फोडणीत घालायचं. सेमच आहे, काही वेगळं नाही आहे.
मला ही पद्धत पण बरी वाटते, ती पण चांगली वाटते, पण मी आता अशीच करते कारण की मग भांडी जमा होत राहत नाही आहेत प्रत्येक वेळेस. तर आता इथे मी 4 चमचे किंवा 5 चमचे झालेत म्हणजे एका तांब्याला. मस्तपैकी आता याच्या गठळ्या आहेत त्या फोडून घेणार आहे. गरम गरम ज्याला सर्दी ताप असेल तो सुद्धा मस्त पिऊ शकतो. आमच्याकडे तर आम्ही असंच करतो, कुळथाची आमटी, चण्याची आमटी किंवा असं गरम गरम पिठी पियायची सूप. पहिल्यातल्या प्रकारामध्ये म्हणजे असं, आता तर व्हेज सूप, मंचुरियन सूप <laughs> आवडीने पितात आणि तब्येत आपली ठणठणीत करतात. पण पहिल्याचे लोक असंच करून एकदम मस्त ठणठणीत राहायचे, त्यामुळे अजूनसुद्धा ते व्यवस्थित आहेत. त्यामुळे आपण अशा पद्धतीने आता मी पिठी करून घेतली आहे. याला छानपैकी उकळ येऊ देत. बघताय किती आपलं पातळ जेवढं पाहिजे तेवढं पातळ ठेवू शकता. मला आता हे भातावर घ्यायचं आहे त्यामुळे मी एवढंच पातळ ठेवणार आहे, जास्त घट्ट नाही करणार आहे. मग ते पिठलं तयार होईल, भाकरीवर खाऊ शकतो आपण असं तशाच पद्धतीने, पण पाणी कमी वापरायचं. तर आता मी कोथिंबीरवरती घालून घेईन आणि जेवढं होईल तेवढं बारीक गॅसवरती शिजवून घेईन. तोपर्यंत बघूया पूजा काय करते आपली आहे. सो आपली पूजा काय करते बघूया. बसले इथे. हाय पूजा, काय करते हे घेऊन?
हाय.
certificate मिळालं आहे ना?
हो.
हां, ते बघा तिला certificate मिळालं आहे. कशामध्ये मिळालं? आणि मेडल पण आहे प्लस. वाव.
खो खोमध्ये.
खो खोमध्ये. अच्छा, जिंकला का फायनल?
हो, फायनलमध्ये.
बघू certificate दाखव सगळ्यांना. सो हे अशा पद्धतीने तिला certificate मिळालं होतं. SN English school, CBSE board आहे आपली. तर तिने स्पोर्ट्स चालू होते पूजा, त्यांचे स्पोर्ट्स चालू होते ॲक्च्युली. तर तिने बऱ्याच ह्याच्यामध्ये घेतलं होतं. तर खो खोच्या टीममधून तिला मग मेडल आणि certificate.
आमची टीम होती.
ओके,
ते आम्ही फायनलमध्ये ग्रीन हाऊस आणि रेड हाऊसमध्ये होतो.
अच्छा. मग तुम्ही, तुझा हाऊस कुठला आहे?
रेड.
ओके, रेड आहे. तर रेड जिंकली त्यांच्यामध्ये. तर तिचं फर्स्ट मेडल आहे.
नाव फर्स्ट.
ओके, घाल ना गळ्यात, दाखव घालून. तिने आणलं ते तसंच ठेवलं होतं, कालच मिळालं तिला. तर म्हटलं आपण दाखवूया सगळ्यांना. फर्स्ट मेडल मिळालं आहे. ह्याच्या आधी certificate मिळालेले होते पण मेडल मिळालं नाही होतं. कसं वाटतंय तुला फर्स्ट मेडल?
फर्स्ट खूप छान.
छान वाटतंय ना? पर्सनली आता स्वतःला पण मिळालं पाहिजे, हे ग्रुपमधून मिळालं आहे. तर चला तर मग पूजाला पीटी पण आवडते, तर पीटी पण जेवेल आता ती, ते सांगेल ती चौकशी झाली आहे ती. ही पूजाची फेवरेट पीटी आहे. ओके, आणि एक साईडला तिचा अभ्यास पण चालू आहे, तिच्या भावाने अभ्यास दिला आहे इंग्लिशचा, ती करते. आणि माझं जेवण एक साईडला चालू आहे आणि श्री झोपलं आहे जस्ट. चला मग. सो आपली पिठीला हलकी हलकी कड येते. तर बघा मी किती पातळ ठेवली होती, शेवटी ते पीठ आपलं घट्ट होतंच म्हणून.
एवढी भाताबरोबर व्यवस्थित आहे. तर आता वरून टाकण्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे आणि हे आपलं ओल्या नारळाचं किसलं आहे मी, ते घालून घेणार आहे. तर काय कोकमसुद्धा घालायचं आहे, तर एखादं कोकम चालतं किंवा टॅमॅटोही घालू शकता तुम्ही. जेव्हा फोडणीमध्ये घालाल तेव्हा टॅमॅटोही चालेल, पण माझ्याकडे कोकम आहे तर मी कोकम अवेलेबल आहे, टॅमॅटो पण आहे, पण टॅमॅटो मला नाही घालायचं आहे. कोकम छान लागतं जरा. तर अशा पद्धतीने आपली पिठी रेडी आहे आणि पूजाही आली आहे. पूजाला लागली आहे भूक, <laughs> वेळ होतो आहे ना. आज सकाळीसुद्धा आम्ही नाश्ता काही केला नाही काय जास्त, मुलांनी दूध बिस्किट वगैरे खाऊनच हे केलं, तर त्यामुळे श्री पण झोपला आहे, दमला खेळून खेळून. आता हिच्यासोबत खेळ चालू होते. तर आपली अशा प्रकारे पिठी आपली रेडी आहे आता. तर मी खोबरं घालून घेते आपलं. खूप सुंदर होते पिठी, तुम्ही खाऊन बघा. जर कधी केली नसेल तर अशा पद्धतीने करा, नक्कीच खूपच सुंदर होते. आमच्याकडे वर्षाचे 12ही महिने चालते, उन्हाळा असो पावसाळा असू देत हिवाळा, आवडीने लोकं जेवतात. रात्रीचं पण आम्ही करतो, असं काय नाही. काय काय वेळेस म्हणतात पिठी रात्रीची करू नये, पोट फुगतं असं आमच्या इकडे म्हणतात, पण आम्ही खातो, चालतं, असं काही नाही आहे. कोथिंबीर घालते, पूजा घाल गं, ती म्हणते मला घालायची आहे. मध्ये मध्ये मुलांना पण हेल्प हवी असते, करायची असते काही नाही काही. सो अशा पद्धतीने आपली पिठी रेडी आहे आणि पूजाला जेवायला आता वाढते. चला मग. सो पूजाला वाढलं जेवायला. पूजा बसली जेवायला. जेवा, कशी झाली पिठी सांग पूजा मला. चांगली झाली आहे. तिला तर आवडतेच, एनी टाईम दिली तरी ती खाणार आवडीने. व्यवस्थित अशी त्या पिठीची अशी कडा पण पुसून खाईल. आणि सोबत तिला बीट आणि आपल्या आवळ्याची चटणी केली होती. आता आवळे खूप उपलब्ध आहेत, तर आवळ्याची चटणी केली. आमच्याकडे आवळा भाकरीबरोबर वगैरे छान लागतो, खातात आवडीने असं चटणी केली तर. हो ना पूजा? तर पिठी आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, चला तर मग बाय बाय.
Bye bye.
चला मग आम्ही जेवून घेतो आता.